श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन कसे करावे, कोणी करावे. आपण बघतो सत्यनारायण पूजन हे श्रावण महिन्यात लग्नात किंवा घरात वास्तुक असेल तर केलं जाते, पण हे सत्यनारायण पूजन आपल्याला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे का करावे, तर समजा लहान मुला लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांना परीक्षेत यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल, लग्न जमत नसेल, तसेच घर सुखसमृद्धी समृद्धीने भरावं, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातील कलह कायमचे बंद होऊन घरात सुखशांती येण्यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत मुलांसाठी आईने केले तरी चालेल, पण जर लग्न जमण्यासाठी, नोकरीसाठी, परीक्षेत यश मिळण्यासाठी स्वतः त्या व्यक्तीने केले तरी चालेल. मी तर म्हणते हे व्रत प्रत्येक महिलेने करावे. या व्रतामुळे घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. मुलांना व नवऱ्याला या व्रतामुळे दीर्घायुष्य मिळते. मुलांना किंवा घरातील व्यक्तीला नोकरी नसेल तर नोकरी मिळते. मुलांचे लग्न जमत नसेल तर लग्न जमते. हे व्रत खूप सोपे आहे. याला जास्त काही खर्चही होत नाही. फक्त तुम्हाला वाटीभर शिरा फक्त बनवावा लागतो. पूजेसाठी त्या दिवशी तुम्ही फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ खाऊ शकता. हा उपवास तुम्ही संकल्प करूनही अकरा पौर्णिमा किंवा एकवीस पौर्णिमा असा संकल्पही करून करू शकता. तुमच्या चार पाच पौर्णिमा होईपर्यंतच तुम्हाला खूप छान अनुभव यायला लागतील. यासाठी तुम्हाला श्री सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक विकत घ्यावे लागेल. हे पुस्तक तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात कुठेही मिळेल. पूजेसाठी आप सत्यनारायणाचा फोटो, एक बाळकृष्णाची मूर्ती, एक तांब्याचा कलश, कलशावर ठेवण्यासाठी एक तामण, तीन सुपारी लागतील. एक सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची, तिसरी वरुण देवतेची अशा तीन सुपारी या पूजेसाठी लागतील. तांदूळ पाव किलो, तामण भरेल इतके, चार आंब्याचे डहाळे, एक चौरंग, गहू अर्धा किलो, पंधरा तुळशीची पाने, हळद कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फुले, पांढरे कापड, विड्याची पाने, नैवेद्यासाठी खडीसाखर आणि एक वाटी शिरा एवढे साहित्य आपल्याला या पूजेसाठी लागेल. आता पूजेची मांडणी कशी करावी? एक चौरंग घेऊन चौरंगाच्या खाली हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे. चौरंगाभोवती चार आंब्याचे डहाळे लावावेत. चौरंगावर पांढरे कापड अंतरावे. त्यावर मध्यभागी थोडे गहू टाकावे. त्यावर पाणी भरून तांब्याचा कलश ठेवावा. त्यात पाच विड्याची पाने ठेवावीत. त्यावर तांदूळ भरून तामण ठेवावे. कलशाला कलशाला हळदी कुंकू लावावे. सत्यनारायणाच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे प्रथम कलशाचे पूजन करावे. त्यानंतर पहिली सुपारी गणपतीची, दुसरी सुपारी कुलदेवतेची व तिसरी सुपारी वरुण देवतेची अशी पुस्तकात दिलेल्या विधीप्रमाणे तीन सुपारींचे पूजन करून घ्यावे. पूजन झाले की बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पुस्तकात दिलेल्याप्रमाणे विधिवत बाळकृष्णाचे पूजन करून कलशावरील तामणात बाळकृष्ण ठेवावे.
सर्व पूजन करून झाले की सत्यनारायण व्रत कथेतील एक ते पाच अध्याय वाचून सत्यनारायणाची आरती करावी व त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद घरातील सर्वांना द्यावा. हा प्रसाद फक्त घरच्यांनीच खायचा, बाहेरील कोणालाही हा प्रसाद द्यायचा नाही. सायंकाळी तुम्ही उपवास सोडला तरी चालेल. प्रथम पूजेला नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य तुम्ही ग्रहण करा. दुसरे दिवशी पूजेतून बाळकृष्ण पहि सुरुवातीला काढून घ्या. त्यानंतर संपूर्ण पूजेवर अक्षता वाहून यातु देवा गणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकामार्थ कामसिद्धार्थ पुनरागमनच्च असे म्हणून पूजन काढा. पूजेतील तांदूळ तुमच्या तांदळात टाका, गहू गव्हात टाका, खडी साखर तुमच्या साखरेच्या डब्यात टाका. म्हणजे पूजेचे सामर्थ्य तुम्हाला रोजच्या वापरात वापरातल्या गहू तांदूळ साखरेतून मिळेल. अशा प्रकारे हे व्रत तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करायचे आहे. कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही हे व्रत करू शकता. अशा प्रकारे तुम्ही अनेक पौर्णिमे प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करून बघा. शक्यतो प्रत्येक घरातील महिलांनी हे व्रत केले तर सगळ्याच घरात सुख समृद्धी येईल. केलेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित. असेच अध्यात्मावरचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.